नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्राजू. मी एका खेडेगावात राहत होती. आमची परिस्थिती गरिबाची होती. मी आता बारावीला होते. बारावीसाठी मी तालुक्यावर जात होती आणि मी बारावीत चांगल्या मार्कांनी पास झाले. मला आता पुढे शिकायचं होतं, त्यासाठी मला शहरात जावं लागणार होतं आणि शहरात कुणाकडे जावं या विचारात मी होती. आणि मी माझ्या आई वडिलांना सांगितलं, मला पुढे शिकायचं आहे. तर त्यांनी शहरात एक माझी दूरची बहीण राहत होती, तिचं नाव काव्या होतं. तिला माझ्या वडिलांनी फोन केला आणि तिला सगळं सांगितलं. तिने सांगितलं, प्राजूला माझ्या घरी पाठवून द्या. आणि मग मी तिच्याकडे राहायला गेले. आमची परिस्थिती गरिबाची होती हे तिला माहिती होतं, पण मी तिथे गेले आणि तिने माझ्यासाठी एक स्पेशल रूम दिली. त्या रूममध्ये बाथरूम पण होता आणि रूम पण खूप चकचकीत होता. मला काही क्षणाला असं वाटलं की मी स्वर्गात जीवन जगत आहे. एवढं सुंदर तिचं घर होतं. तिचं घर शहरापासून थोडं अंतरावर होतं. तिच्या घराच्या अवतीभोवती हिरवंगार असं शेत होतं. शेत, शांतता, थंडी हवा, खूप सुंदर ठिकाण तिचं घर होतं. तिने रात्री मला तिचे नाईट ड्रेस दिला. नाईट ड्रेस अगदी मऊ मऊ होता. मी कधी असे कपडे घातले नव्हते. गावाकडे सलवारच घालायचे रात्री झोपताना पण. आणि काव्याने माझ्यासाठी तिचा नवा नाईट ड्रेस आणून दिला होता. मला तो घालून खूप आनंद भेटत होता. मी बिछानावर आरामात झोपली आणि तेवढ्यात खिडकीमधून गार वाऱ्याची झुळूक आली. खिडकीच्या त्या कटक्यानं माझं लक्ष तिकडे वेधून घेतलं. त्या गार हवेत काही क्षण निवांत बसावा असा मोह मला आवरला नाही. मी खिडकीच्या कट्ट्यावर जाऊन बसली. रस्त्यावरची वाहतूक आता मंदावली होती. काही ठिकाणी झगमगाट कायम होता, पण बहुतेक घराचे दिवे बंद होऊन गेले होते. त्या खिडकीतून दिसणारे मोजक्याच इमारती ही आता अंधारात गुडूप झाले होते. मी खिडकीत वाराचा आनंद घेत बाहेरची गंमत बघत होती. एवढ्यात पलीकडच्या इमारतीच्या गच्चीवर मला काहीतरी हालचाल जाणवली. फार प्रकाश नव्हता, पण अगदीच काही दिसणार नाही एवढा अंधारही नव्हता. तिथे कुणीतरी होतं. थोडं बारकाईनं बघितल्यावर माझं लक्षात आलं, तिथे एक तरुण आणि एक तरुणी होते. बहुधा एकमेकांना चोरून भेटले होते. माझी खिडकी अशा ठिकाणी होती की तिथून ती जागा व्यवस्थित दिसत होती, पण त्या जागेवरून माझी खिडकी स्पष्ट दिसू शकत नसती.
त्यामुळे काही हालचाल न करता मला व्यवस्थित बघता आलं होतं. मी जरा सरकावून बसली. त्या तरुणाने इकडे तिकडे पाहून अंदाज घेतला आणि त्या तरुणीला घट्ट मिठी घेतली. ती त्याच्या मिठीत अगदी आक्रसून गेली. ती तरुणीही सगळं एन्जॉय करत असल्यासारखं जाणवत होतं. हे दृश्य बघताना मी मोहरून गेली. मग त्या तरुणा तिला आणखी घट्ट आवरून घेतलं आणि तिच्या ओठांवर ओठ ठेव टेकवले. मी हे बघून नखशिखांत हादरली. विजेचा लोळ आपल्या अंगातून दौडत गेल्यासारखं मला वाटलं. काही क्षण माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मी तिकडे बघणंही टाळलं, पण मलाच रावेना. मी पुन्हा त्या दोघांकडे श्वास रोखून बघू लागली. आता त्या दोघांच्या प्रेमाला भरती आली होती. तो तिच्या सर्वांगाशी मनसोक्त खेळत होता. तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. तिला मानेला कानेला चाव घेऊ लागला. ती सुद्धा त्याला भरभरून प्रतिसाद देत होती. चोरून चाललेला त्या दोघांचा खेळ बघताना माझ्या अंगावर रोमांचक उभे राहिले होते. मी प्रचंड अस्वस्थ झाली होती. मी पुन्हा बघितलं तर त्या तरुणानं त्या मुलीचं टॉपचं बटन काढायला सुरुवात केली. त्याने वरचे दोन बटन काढली आणि टॉपमध्ये तोंड खुपसलं आणि मी झरकन मान फिरवली. खिडकीवरून मी खाली उतरली आणि घाईघाईने खिडकी लावून टाकली. पडदे सुद्धा बंद करून घेतले. मी तशीच बेडवर झोपली आणि उशीमध्ये तोंड घातलं. अजूनही मला स्वतःचे उष्ण श्वास जाणवत होते. माझी छाती दबावत होती. आपण जे बघितलं त्याच्यावर अजून माझा विश्वास बसत नव्हता. त्याचवेळी आतून एक गोड संवेदनाही उमटत होते. अंधारात एकमेकांच्या शरीरासोबत झोंबाझोंबी करत असताना ते तरुण तरुणी सारखे डोळ्यासमोर येत होते आणि त्यांच्यावरून नजर हटू नये असं वाटत होतं. मी खूप प्रयत्न केला, पण मला झोपच लागेना. शेवटी एक अशी उशी मी छातीवर दाबून घेतली आणि मला खूप समाधान वाटलं. बऱ्याच उशिराने मला झोप लागली. काही दिवस असेच मजेत गेले. मी आता त्या घरात चांगली रुळली होती. काव्याताई माझ्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेत होती. मला जे हवं असेल ती लगेच मला आणून देत होती. माझे खूप लाड करत होती. मी या नव्या वातावरणात छान रमली होती. चार पाच दिवस गेले आणि एके रात्री मी खिडकीतून बाहेर डोकावून बघितलं तर पलीकडच्या गच्चीवर तेच दोन तरुण तरुणी पुन्हा एकमेकांना बिलगलेले दिसले. गच्चीवर जे जे करणं शक्य आहे ते सगळं त्या दोघांनी केलं होतं. मला ते बघताना लाज वाटत होती, पण त्यांना करताना अजिबात वाटत नव्हतं. आपला संकोच आणि लाज बाजूला ठेवत मी त्या दोघांचा पूर्ण रोमांस बघितला आणि मगच मी कट्ट्यावरून खाली उतरली. त्या तरुणीसारखं आपल्या आयुष्यात कुणीतरी यावं असं मला मनापासून वाटू लागलं आणि या विचारात मी बिछानावर झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जाग आली आणि ती कुणाच्या बडबडीने. मी डोळे उघडून बघितलं तर माझ्या खोलीमध्ये दुसरीच कुणीतरी मुलगी आली होती. जवळपास माझ्याच वयाची, पण खूप बडबडी, स्मार्ट आणि उंच, पक्की शहरी आणि थोडीशी आगाऊच वाटली. Hi, good morning. मी उठले पाहून तिला माझ्या दिशेने हात पुढे केला. मी तिला कसं बसं गुड मॉर्निंग केलं. माझी झोप अजूनही झाली नव्हती. मी अंकिता, तुझ्या काव्याताईची मैत्रीण, तिने खुलासा केला. मी तिला हसून प्रतिसाद दिला. रात्री पिक्चर बघत बसली होती की काय, असे विचारत अंकिताने डोळा मारला. तेव्हा मी हादरली. मला काय बोलावं तेच कळत नव्हतं. तेवढ्यात ती बोलली, घाबरू नकोस, गंमत करत होती. आणि मी तुझ्या अंकिताताईला काही सांगणार नाही हा, डोंट वरी, असं ती बोलू लागली. त्यावेळेस मला असं वाटलं हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे हे लक्षात आलं. मी ब्रश वगैरे करून बाथरूम मधून बाहेर आले. तोपर्यंत काव्याताई दोघांसाठी चहा घेऊन आली होती. मला काव्याताई ओळख करून देण्याआधीच अंकिता म्हणाली, झाली आमची ओळख. काव्याताई बोलू लागली, खूप आगाऊ आहे पण मनाने चांगली आहे. काव्याताईने अंकिताला माझ्या रूममध्ये सोय केली. काव्याताई मला बोलू लागली, तिनं ही रूम शेअर केली तर तुला काही हरकत नाही ना प्राजू? मी बोलले, त्यात काय हरकत असणार ताई. अंकिता खूप बिनधास्त होती. माझ्याशी ती पटकन मैत्री झाली. दुसऱ्या दिवशी अंकिता मला बाहेर शॉपिंगला आणि खायला घेऊन गेली. माझा दिवस खूप मजेत गेला. रात्री उशिरा जेवण करून आम्ही घरी आलो. आता लवकर कपडे बदलून खोलीत आवरायला हवी असा विचार मी करत होती. पण अंकिताच्या समोर कपडे बदलायला मला थोडं लाजल्यासारखं वाटत होतं. मी काही क्षण तशीच बेडवर बसून राहिली. अंकिता मात्र बिनधास्त माझ्यासमोर कपडे काढून तिने नाईट ड्रेस घालायला सुरुवात केली.
अंकिता गोरीपान आणि आकर्षक होती. नाही म्हटलं तरी माझं तिच्या आकर्षक शरीरावर लक्ष केवढून राहिलंच. मी तिच्याकडे असंच बराच काळ बघत राहिली आणि अचानक अंकिताने माझ्याकडे बघितलं आणि मला ओशाळल्यासारखं झालं. काही खास आहे का ग तुझ्या मोबाईलमध्ये बघायसारखं? तिने मला विचारलं. मी तिला नकार दिला. मग आम्ही दोघी जण खिडकीच्या जवळ जाऊन बसलो आणि गप्पा मारू लागलो. माझं लक्ष त्या दोघी तरुण तरुणीकडे होतं. ती माझ्याकडे बघू लागली आणि मला बोलू लागली, काय बघतीस ग तिकडे? मी तिला बोलू लागली, तुला बघायचं आहे का? अंकिताची अवस्था मी बघितली आणि मी तिचा हात पकडून समोर तिला दाखवलं. सगळीकडे शांतता होती. त्या तरुण तरुणीचा खेळ चालू होता. त्याने पांढरा कलरचे कपडे घातले होते आणि तिने लाल कलरचे. आम्हाला ते दोघे स्पष्ट दिसत होते. तो तिच्या सर्वांगणाचं चुंबन घेत होता. त्याचे हात तिच्या शरीराहून इकडे तिकडे फिरत होते. तरुणी त्या तरुणाला जवळ घेतलं. त्याच्या ओठांमध्ये ओठ रुतवत होती. तरुणीचे केस मोकळे होते. गोरी गोरी आणि सुंदर दिसणारी ती तरुणी त्या कपड्यांमध्ये ती उठून दिसत होती. तिच्या अंगावरून फिरणारे, ठिकठिकाणे रुतणारे तरुणाचे गोरे गोरे हात पाहून मी आणि अंकिता दोघेही धुंदावलो. दोघेही भान हरवून समोरचं दृश्य बघू लागलो. आमच्या दोघांचे श्वास गरम झाले. कधी आमच्या नाजूक गळ्या खालून अवंडत उतरत होते ते आम्हाला पण कळले नव्हते. बाहेर थंडी हवा होती, पण तरीही त्यांच्या अंगात आग पेटली होती. त्या आगीनं आमच्या अंगावर घाम उतरवला. अंकिता आणि मी स्वतःच्या अंगावरून हात फिरू लागले. आमचे दोघांचे श्वास गरम होऊ लागले. समोर तो तरुण त्याच्या कामाच्या तयारीला लागला. आम्ही ते बघू लागलो. आमच्या अंगात जणू लावा वाहू लागला. आम्ही दोघेही आता एकमेकांच्या ओठात ओठ अडकवून मध टिपू लागले. आमच्यात आता कमालीची आग भडकली होती. अंकिताने तिचा हात स्वतःच्या छातीवर ठेवला. ती स्वतःच्या छातीला दाबू लागली आणि घामाघूम झाली. समोर त्या दोघांचा कार्यक्रम संपला आणि आम्ही दोघी भानावर आलो आणि दोघी पटकन आमच्या बिछानावर येऊन एकमेकींकडे पाठ फिरवून झोपलो.
तर मित्रांनो, स्टोरीमध्ये पुढे काय होणार आहे ते ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट मला नक्की सांगा, जेणेकरून मी स्टोरीचा पुढचा भाग बनवू शकेन. भेटूया स्टोरीच्या सुंदर भागामध्ये. याच्या पुढचा भाग बघायला अजिबात विसरू नका आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.